मी तुम्हाला आता एक वेगळं चॅलेंज देणार आहे. समजा हे जे झाड आहे, हे झाड समजा आपण याचा एक काट छेद घेतला तर तिथे काय तयार होईल बरं? वर्तुळ. पण आता मला सांगा, ते कापल्यानंतर आपल्याला त्रिज्या मोजता येईल, त्यावरून क्षेत्रफळ मोजता येईल, पण झाड कापणं आपल्याला शक्य आहे का? तर मग ते न कापता त्या काटछेदाची त्रिज्या कशी मोजायची, त्याच्यावरून क्षेत्रफळ कसं काढायचं, हे मी तुम्हाला चॅलेंज देणार आहे. घ्याल तुम्ही चॅलेंज? सगळे तयार? तर मग आता त्या प्रत्येक झाडाच्या जवळ एक सुतळ ठेवलेली आहे, दोरी ठेवलेली आहे, ती तुम्ही वापरायची. तुमच्याकडे पट्टी आहे, वही आहे, त्याचा तुम्ही वापर करा आणि त्यावरून मला त्या झाडाची त्रिज्या आणि क्षेत्रफळ काढून दाखवायचं आहे. आज आपण केंद्र माहीत नसलेल्या वर्तुळाकार वस्तूचं क्षेत्रफळ कसं काढावं ते जाणून घेणार आहोत. विद्यार्थ्यांना परिघ आणि क्षेत्रफळ याची सूत्र माहीत आहेतच. याकरता दैनंदिन जीवनातील एक असा प्रश्न निवडला की ज्यामध्ये थेट त्यांना त्रिज्या माहीत नव्हती, त्यामुळे त्यांना परिघाकडून त्रिज्येकडे व त्रिज्येकडून क्षेत्रफळाकडे जावं लागलं. हा प्रश्न सोडवताना मी त्यांना उत्तर कसं सोडवावं हे सांगितलं नाही, तर विद्यार्थ्यांनी त्यांचं पूर्वज्ञान वापरून तो प्रश्न सोडवला.
90, 120.
120, 161.6 सेंटीमीटर. और 2 पाय आर 2.
पुरतंय? झालं नीट? सरळ आहे का बघ तिकडं. सरळ आहे ना का? हो. तिथपर्यंत. हा डॉट केलाय का?
बरं, दोरी जेव्हा पकडली तेव्हा काय काळजी घेतली होती तुम्ही इथे?
एक 0 समांतर
ते समांतर क्षितिज समांतर दोरी धरली.
म्हणजे जे झाड जे आहे त्याचा बरोबर गोलवट भाग घेऊन जराशी खाली जराशी वर असं नव्हतं दिलं ना, बरोबर एका लेवलमध्ये होती सगळी, बरोबर हे बघितलं होतं?
नाही. समांतर. हो.
अच्छा, व्हेरी गुड.
27 upon
22.
63. 9.3863. क्षेत्रफळ काढायचं.
हा.
पायर
पाय आर त्रिज्या वर्ग.
पाय.
त्रिज्या वर्ग.
त्रिज्याचा वर्ग.
आता तुमच्यापैकी एका गटाने उभं राहा आणि त्यांनी मला सांगायचं आहे कसं कसं केलं. तू सांग बरं कसं केलं. तर मुलांनी एकमेकांच्या साहाय्याने कृती पूर्ण केल्यानंतर मी त्या मुलांना एकत्र केलं, त्यांना तुम्ही कृती कशी केली ते विचारलं आणि त्यांनी ते सांगितल्यामुळे इतर गटांना सुद्धा ते कळलं. आता याने एक सांगितलं, पण तुम्हाला ते करता करता काहीतरी एक वेगळाच अनुभव आला, तुम्हाला ते पटकन जमलंच नाही किंवा काय असा वेगळा अनुभव कोणाचा आहे बरं?
पहिले आम्ही जी दोरी झाडाला बांधली ती आधी आली आणि मग खालती, त्यामुळे आधीचं मेजरमेंट आमचं चुकलं.
बर
मग आम्ही ते दुसऱ्या तिसऱ्यांदा जरा खाली घेऊन केलं, तेव्हा आम्ही मेजरमेंट मार्क करून पट्टीवर घेतलं तर पहिल्या आणि दुसऱ्या वेळेचे वेगवेगळे आलेले होते.
बर, पण मग ते वेगळं वेगळं का आलं याचा काही विचार केला तुम्ही?
मग हो, आम्ही पहिले क्षितिजा समांतर घेतलेलं नव्हतं आणि धरताना मेजरमेंट चुकलं असेल.
म्हणजे दोन वाचनामध्ये फरक होता तुझ्या.
हो.
पण मग तुला कळलं कसं की कोणतं बरोबर आणि कोणतं चूक म्हणून?
आम्ही परत एकदा मेजरमेंट केलं तेव्हा आम्ही पाहिलं की आम्ही कुठे चुकलो होतो. जे मार्क केला होता तो दुसराच मार्क धरला.
इकडे मुलींमध्ये.
सर, आम्ही आधी तिकडे मेजरमेंट केलं आणि त्याच्यानंतर आमचं जेव्हा सर्कमफरन्सच्या सूत्रानंतर उत्तर आलं तेव्हा आमचं ते रिकरिंग येत होतं. तर आम्हाला कळलं नाही की आम्हाला काय करायचं आता, गुण कसं नाही तर भागू कसं. मग आम्ही खूप वेळा ट्राय केलं, शेवटी आत्ता परत उत्तर आलं आणि ते बरोबर आलं.
बरं, मला एक सांगा सगळ्यांनी, पुस्तकातली गणित आणि प्रत्यक्ष आपण जाऊन जे केलं ते, त्यात तुम्हाला फरक काय आढळला?
पुस्तकात आपल्याला जी गणिते असतात ती शक्यतो राऊंड फिगर असतात, पण इथे आली ती पॉइंटमध्ये किंवा अशी वेगळीच आली ज्याला भाग जात नव्हता, त्यामुळे जरा अवघड.
बरोबर. पण आता तुम्ही हे जे काही काढलंय की नाही, आता बऱ्याच जणांनी आपण वाचनं घेतलेली आहेत, वेगवेगळी वाचनं आहेत आपली, तर तुम्ही मला आता वाचनं सांगा जरा तुमची, की तुम्हाला काय मिळालं, की तुम्हाला रेडियस जो मिळालाय, त्रिज्या जी मिळालेली आहे ना, ती सांगायची आहे एका एका गटाने. तुम्हाला किती मिळाली त्रिज्या?
17.5 सेंटीमीटर.
17.5 सेंटीमीटर. आणि तुझा एरिया किती होता?
962.5 सेंटीमीटर वर्ग.
दुसरा गट तुमचं काय आलं? त्रिज्या किती आलेली आहे
रेडियस आला आमचा 10.5 सेंटीमीटर आणि एरिया आला 346.5 cm square.
तुला सांगायचं तुला? हा सांग.
त्रिज्या आली 1.73,
आणि क्षेत्रफळ किती आलं?
3.82.
आता आपल्याला जराशी दोन ठिकाणी आपण जरा चर्चा करणार आहोत. एक म्हणजे जे इथं याचं आलेलं आहे 132 सेंटीमीटर, तो 132 म्हटल्यानंतर तुमच्यापैकी किती जण आतल्या तसे दचकले जराशे, त्यांनी हातवर करा बरं. एकदम बरोबर. गणितामध्ये हे पण कळलं पाहिजे आपल्याला, कारण कधी कधी आपल्याला माहिती आहे की त्या झाडाची त्रिज्या हे 132 असणं शक्य नाही आहे. हे पटकन तुम्हाला तुमचं तुमचं कळलं, हे फारच चांगलं झालं, मला बरं वाटलं जरा. म्हणजे याचं उत्तर आहे खरं म्हणजे 13.2 आणि मग इकडे काय असणार आहे? एकदम बरोबर, 138.6. तसं दुसरं आता आपण एक परत चर्चा करूया की हे जे आहे आपलं 1.73 म्हणजे केवढं अंतर होतं पट्टीवरून, कोण दाखवणार मला? 1.73. तर त्या झाडाची त्रिज्या एवढी असू शकते का?
नाही सर, 17.3.
हा,
17.3 असेल. 17.3 असेल.
म्हणजे तुम्हाला हे कळलं की आपण जे वर्गात शिकतो ते फक्त असंच शिकण्याकरता नसतं, तर त्याचा प्रत्यक्ष जीवनामध्ये त्याचा आपण वापर करू शकतो. आणि वर्गातलं आणि प्रत्यक्षातलं जे असतं त्यात कशी तफावत असते तेही आपल्याला कळलेलं आहे. असं केल्यामुळे हिला परीघ किती मिळालं होतं ते आपण बघूया आणि त्याच्यावरून आपण कॅल्क्युलेशन करूया तुमच्या सगळ्यांच्या मदतीने. हा, सगळ्यात पहिलं मला सांग तू, त्याचं जे परीघ मोजलं तू, म्हणजे दोरीने मोजलं तू असं पूर्ण, ते किती होतं तुझं?
80.6.
80.6. आता मला सांगा, आपल्याला परिघ मिळालेला आहे, त्यावरून त्रिज्या काढायची आहे. सूत्र कोणतं वापरणार आपण?
सी बरोबर 2 पाय आर.
तुम्ही मोजलेली किंमत इथे टाकली, बरोबर? म्हणजे 80.6 बरोबर 2 आणि पायची किंमत काय घेतली तुम्ही?
22.
मग आता आपण 80.6 लिहिलं, या किमती इकडे आणल्या म्हणजे काय होणार? हे जे 2 आहेत 1/2 होणार, 22/7 जे आहेत इकडे आल्यानंतर काय होतील? आणि बरोबर 8. चला करा आता, सगळ्यांनी करा हे.
6 वजा 5 अधिक 1 16, मग परत
12.82.
12.82.
दोन डिजिटच हवं ना.
चला करा पटकन क्षेत्रफळ.
हो.
कोणाकोणा झालंय? आता किती आलं तुझं उत्तर?
12.82 सेंटीमीटर.
म्हणजे आपल्याला त्रिज्या मिळाली आता 12.82. मग आता याचं क्षेत्रफळ आलंय कोणाचं?
516.05 square centimetre.
आलं कोणाचं अजून?
516.13, 516.13 centimetre square.
हे याच्यात एवढं उत्तर आलेलं आहे.